आज दहा एप्रिल म्हणजे santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाला तब्बल चार महिने उलटून गेलेत. चार महिन्यांचा काळ सरला. देशमुख कुटुंबाची अवस्था अख्खा महाराष्ट्र बघतोय. जनतेचं संतापलेलं मन अजूनही शांत झालेलं नाहीये, कारण ही हत्या पण एवढ्या क्रूरपणे केली गेली होती की त्याचे फोटो बघून कोणालाही वेदना होतील. आणि जेव्हा या क्रूर हत्येचे फोटो माध्यमांसमोर आले तेव्हा धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला. पण खरं तर त्यांनी राजीनामा दिला असं म्हणण्यापेक्षा मीडियानं फडणवीसांना मुंडेंचा राजीनामा घ्यायला भाग पाडलं असं म्हणायला हरकत नाही. पण सध्या मात्र राजीनामा, चौकशी आणि यावरून सुरू असणारं राजकारण सगळं काही थोडंफार प्रमाणात थंडवलं असल्याचं पाहायला मिळतंय. कारण सुरेश धस ज्यांनी हे प्रकरण एवढं लावून धरलं ते देखील सध्या शांत आहेत. शिवाय अशा काही घडामोडी घडतायत ज्यावरून वाटतंय की walmik karad ला सुटकेचा मार्ग खुला केला जातोय की काय, अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. अर्थात तसंच काहीसं चित्र देखील दिसतंय. हेच नेमकं प्रकरण काय जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय T O D Marathi. Santosh Deshmukh यांच्या हत्येला चार महिने झाले तेव्हाच्या बातम्यांचा आवाज तुम्हाला आठवतोय का? देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या म्हणत संपूर्ण महाराष्ट्रात संताप उसळला होता. काही गावात तर लोक न्यायाच्या आशेने रस्त्यावर उतरले होते. पण मग असं काहीतरी झालं ज्याने अचानकच लोकांचं लक्ष भरकटलं गेलं. आता ते भरकटलं की भरकटवलं गेलं हा प्रश्न वेगळाच. मंत्रिपदाचं नाट्य, राजीनामे, नवे आरोप, नवे गोंधळ, नव्या घडामोडी यामध्ये देशमुखांच्या हत्येचा विषय हळूहळू चर्चेतून गायब झाला. आता ते जाणीवपूर्वक की योगायोग काय माहिती, या चार महिन्यात खूप काही बदललंय, पण जे घडायला पाहिजे तेच झालं नाही. म्हणजे या विषयात देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळालाच नाहीये. देशमुख यांच्या हत्येवर बोलणं आता फार कमी झालंय आणि आपल्याच डोळ्यासमोर धूर निर्माण करण्यात आलाय. हा धूर जनतेचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठीच केला गेलाय असं बोललं जातंय. ज्यावेळी हे लक्षात आलं की मीडियाचं आणि जनतेचं लक्ष हे देशमुख यांच्या हत्या प्रकरणापासून विचलित होऊच शकत नाही, त्यावेळी अनेक अनेक मुद्दे बाहेर काढले गेले. मध्येच नागपूरमध्ये दंगल झाली, कोरटकर नावाचा व्यक्ती समोर आला, राहुल सोलापूरकरला बाहेर आणलं, नितेश राणे झटका मटन, हलाल मटन असलं काहीतरी मुद्दा घेऊन बाहेर आले, कामरा प्रकरण बाहेर आलं. म्हणजे सांगायचंय काय की santosh deshmukh प्रकरणापासून मीडियाला कसं वळवता येईल यासाठी पुरेपूर प्रयत्न केला गेला. कारण बघा ना, आता कुठे आहे हे सर्व, त्या कामराबद्दल काहीही बोलणं नाहीये. कोरटकरने छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी बोलताना अपमानास्पद शब्द वापरले होते, तरीही त्याला कोर्टानं जामीन मंजूर करून दिलाय. नितेश राणे यांच्या हलाल अन झटका मटन या मुद्द्यावर देखील सध्या कोणीही काहीही बोलत नाहीये. म्हणजे यावरून कुठेतरी सध्या असं वाटतंय की या सर्वांना santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठीच बाहेर काढलं होतं की काय, असा प्रश्न उभा राहिलाय. एवढं जे वातावरण तापलं होतं फक्त औरंगजेबाच्या कबरीवरून, आता तो कबरीचा मुद्दा कुठे आहे? ती कबर हटवली की अजूनही आहे, याबद्दल कुठे आहेत बातम्या?
काहीच नाही. आता सर्व काही शांत झालंय. नागपूरमध्ये एवढी मोठी दंगल झाली तरीही मग ती का कबर अजूनही तशीच आहे? ती काढण्याची कोणाची हिंमत का बरं झाली नाही? हे मुद्दे समोर आहेतच. बरं, हे सर्व सोडाच, त्या कबरीवरून किंवा जे काही मुद्दे सांगितले ते आहेतच, पण याशिवाय अनेक काही गोष्टी दुर्लक्ष करून आपल्याला चालणार नाही. त्यातीलच पहिली म्हणजे ज्यावेळी उज्ज्वल निकम यांनी santosh deshmukh यांना न्याय देण्यासाठी काही पुरावे कोर्टात सादर केले तेव्हा त्यांनी या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचे नाव मास्टरमाइंड म्हणून न घेता सुदर्शन घुलेचं घेतलं, जे की चार्जशीटमध्ये स्पष्ट करण्यात आलंय की वाल्मिक कराडच या हत्येचा मास्टरमाइंड आहे. तरीही उज्ज्वल निकम यांनी वाल्मिक कराडचं नाव मास्टरमाइंड म्हणून घेतलंच नाही. अजून दुसरं म्हणजे वाल्मिक कराडची प्रॉपर्टी, एक घरगडी म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीची अचानक एवढी प्रॉपर्टी आली कुठून, याबद्दल कोणीही आक्षेप घेतला नाही. शिवाय एवढी प्रॉपर्टी असताना देखील ईडीच्या कचाट्यातून त्याची संपत्ती सुटलीच आहे असं बोललं जातंय. आणि तिसरा आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे वाल्मिक कराडवर कोणतेही ॲडिशनल कलम लावलेले नाहीयेत. एवढंच नाही तर जेलमध्ये कराडला मारलं याशिवाय कराडबद्दल काहीही ठोस माहिती अजूनही समोर आलेली नाहीये. एवढंच काय, walmik karad जेलमध्ये असला तरीही बाहेर त्याचे पत्ते बरोबर अजूनही चालूच आहेत असं बोललं जातंय. पण सध्या एकच महत्वाचं म्हणजे जसा कोरटकरला जामीन मंजूर झाला अगदी तसंच walmik karad देखील लवकरच बाहेर येईल अशा चर्चा राज्यभरात सुरू झाल्यात. कारण धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला पण ते काहीही वाल्मिक कराडच्या एवढ्या गंभीर गुन्ह्यावर बोललेले नाहीयेत. देवेंद्र फडणवीस यांच्या समोर देखील वाल्मिक कराडच्या विरोधात एवढं सगळं सत्य पुराव्यासहित समोर आहे, तरीही ते अजूनही कराडच्या विरोधात बोललेले नाहीयेत. आणि जे प्रकरण अचानकच बाहेर आली त्यावरून अशा चर्चा आहेत की याच सरकारने मिळून कराडला वाचवण्याचा प्लॅन तयार केलाय. कारण परिस्थिती पाहिली तर लक्षात येईल की सुदर्शन घुले, विष्णू चाटे यांच्या जशा बातम्या येत आहेत तशा वाल्मिक कराडच्या येतच नाहीयेत. याशिवाय कृष्णा आंधळे तर चार महिन्यांपासून अजूनही फरारच आहे. या प्रकरणात आता पुढं काय होईल हेच आता पाहणं महत्वाचं असणार आहे. यावरून तुम्हाला काय वाटतं, walmik karad खरंच सुटेल का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.